वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आज सानप महाराज ग्रुप 22 डिसेंबर 2023 या रोजी सकाळी ठीक 6:30 वाजता निघालेला आहे परिक्रमेसाठी. आणि छान असा हा आश्रम, या आश्रमामध्ये संत दर्शन आणि संत दर्शनानंतर पुढील नर्मदा परिक्रमेची सुरुवात होणार आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. या असणाऱ्या नांद गावामधून आजच्याला सकाळी आम्ही सुरुवात केलेली आहे आणि भगवंताचं दर्शन या ठिकाणी अतिशय सुंदर स्वरूपामध्ये होत आहे. सर्व असणारे आमचे जे प्रेक्षक दर्शक सर्वांना सुप्रभात. दत्त भगवंताचं दर्शन. नर्मदे हर. श्री स्वामी समर्थ भगवान की जय. श्री शंकर महाराज की जय. आपले असणारे श्री गुरुचरण सरोज रज निज मन मुकुर सुधारि वरण रघुवर विमल जसुदायको चारि बुद्धिहीन तनु जानिके सुमिरो पवन कुमार बलबुद्धी विद्या देहु मोहि हरो कलेश विकार. आणि आपल्या असणाऱ्या पुण्याच्या साध्वीताई यांचा हा सुंदर नंदगाव या असणाऱ्या आश्रमामध्ये आत्ताच बालभोग आणि चहा पाणी हा सर्व या ठिकाणी सानप महाराज ग्रुपने घेतलेला आहे आणि पुढील प्रवासासाठी सुरुवात करत आहोत. नर्मदे हर.
आणि एवढा बोजा डोक्यावर घेऊन मी घरी चाललोय. त्यामुळे परत परिक्रमेला यायचं. तुम्ही वारीला दरवर्षी जा, कारण वारीला तुम्ही तुमच्या दिंडीमध्ये हिस्सी करता किंवा काय एकदम पैसे काहीही असेल, तुम्ही दिलेल्या पैशा
रस्त्याने चाललेले आहे ते पगदंडी आपल्याकडे पाऊल वाटतो प्रवास.
नर्मदे हर. नारेश्वरला सानप महाराज ग्रुप चाललेला आहे. आता सकाळ सकाळ इडलीचा नाश्ता या ठिकाणी चालू झालेला आहे आणि या असणारे माताजी सर्वांना या ठिकाणी इडलीचा नाश्ता देत आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. नर्मदे हर. ये महात्मा सबको नाश्ता खिला रहे हैं. नर्मदे हर, नर्मदे हर. ये सब परिक्रमावासियों की सेवा कर रहे हैं. नर्मदे हर.
हो बाबा, निघाते बाबा.
तू लई गडबड ती भाऊ, हातात घेते ना ते. नर्मदे हर, नर्मदे हर.
त्यांच्याबरोबर.
चित्रावहिनी, नर्मदे हर.
नर्मदे हर.
थांब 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 जरा, थांब रे. हे हे सोड, थांब ना, गपची बस. थांब थांब.
बाबा आलं.
नाही नाही, अरे काही नाही करत, थांब.
बाबा आलं बाबा.
अरे बाई, काही नाही करत. काय रे? हा. नारेश्वर भगवान, नर्मदे हर. नर्मदे हर, नर्मदे हर.
आजच्या दिवस थांबवा.
ओम नारेश्वर भगवान की जय.
बंद करो, बंद करो.
नर्मदे हर.
सबको देंगे, सबको देंगे. लो लो लो, तुम्हें नहीं मिली भाई, खत्म, बाय.
कसं बघत आहे टळू टळू. पिल्लू अंग ते पिल्लू आ वरच या. अगं लेकरांनी
सबको.
अगं घेऊ का काढायला?
अय्यो, आता नाही नाही.
बाबा काय आहे?
काहीच नाही.
ते बाबा आले ना मध्ये.
ओके.
मस्ती नका करू. नाही.
ओम नमो नारेश्वराय नमः.
तुझ्या पिल्लू पप्पाने फोन दिलेले मला. ના પાડે છે. ફોટો નહીં લેવાનો છે.
नर्मदे हर. नारेश्वर या ठिकाणी दुपारची भोजन प्रसादी कम कम करो. हां, बस. भोजन प्रसादी घेत आहोत. बस बस. नर्मदे नर्मदे हर. अशा प्रकारची ही सुंदर व्यवस्था नारेश्वरमध्ये दुपारी भोजन व्यवस्था. छानपैकी परिक्रमा चालू आहे मैयाची. काही जेवण आता नर्मदे हर.
शिरा, भात, कढी, दोन भाज्या.
आहा.
हा, छान.
नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर.
આગળ આવી અને દ્રૌપદીની સામે અષ્ટ સખીઓ
नारेश्वरच्या पुढे हे असणारं दत्त मंदिर या ठिकाणी आता शिवमहापुराण चालू आहे.
સૈનિકો આવ્યા અને સૈનિકોએ રથનો તૈયાર કર્યો, આંગણામાં મૂક્યો, પણ દ્રૌપદીએ ના પાડી.
अतिशय सुंदर शिवकथा या ठिकाणी श्रवण होत आहे.
દ્રૌપદીએ કહ્યું કે નહીં નહીં, મારે રથ નથી જોઈતો, મારે નૈવેદ્ય આપવા.
नर्मदे हा.
આ દ્રૌપદી પગપાળા યાત્રા કરીને સંતના નિવાસે ગઈ. કુટિયાવી દરવાજો ખોલ્યો, દરવાજો ખોલીને મહાત્મા નેત્ર બંધ કરી અને હરિનું સુમિરન કરે. દ્રૌપદીએ જઈને દંડવત કર્યા. આપે તો હું આવું. દ્રૌપદીએ કહ્યું કે આટલી જ વાત છે? બોલે હા. બોલે લાવો તમે ગંગાજળ, તમારી જાળી, તમારું કમંડલ માંથી મને મારી હાથની હથેળીમાં ગંગાજળ આપો.
नर्मदे हर. नारेश्वरच्या पुढे हा 2 किलोमीटर असणारा दत्त आश्रम.
તમે ગંગાજળ લો અને આપ
नर्मदे हर. हे भोजन व्यवस्था आहे.
परिक्रमावासियांसाठी. या ठिकाणी आता 4 वाजता आलेलो आहोत. पुढे सुरा शामलमध्ये मुक्कामी आणि जाणार आहोत सानप महाराज ग्रुप. नर्मदे हर. हे मारुती रायाचं अगदी छानसं मंदिर आणि हे असणारे सर्व महात्मे इथं सर्व व्यवस्था करत आहेत परिक्रमावासी. नर्मदे हर, नर्मदे. नर्मदे. एकदम छानसं मंदिर आहे, डिझाईन. नर्मदे हर, नर्मदे हर. नर्मदे हर, नर्मदे. बजरंग बलीचं मंदिर आहे रणापूर. नर्मदे हर. आता श्री गुरुचरण सरोज रज निज मन मुकुर सुधारि, बरनउँ रघुबर विमल जसु दायक फलचारि. बुद्धिहीन तनु जानिके सुमिरो पवन कुमार. बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेश विकार. जय हो, जय हो.
3-4 किलोमीटर जा सकते हैं.
हे असा कसा देवाचा देव ठकडा, देव एका पायान लंगडा. असा कसा देवाचा देव ठकडा, देव एका पायान लंगडा.
तो दही दूध खातो.
हा गवळ्या घरी जातो, दही दूध खातो.
दह्या दुधाचा रबडा.
करी दया दुधाचा रबडा.
ए असा कसा देवाचा देव ठकडा, देव एका पायाने लंगडा.
हे असा कसा देवाचा देव ठकडा, देव एका पायान लंगडा. फोडितो मडकेची फोडितो,
शिंकेची तोडितो मडकेची फोडितो,
शिंकेची तोडितो मडकेची फोडितो.
नाही पायाने लंगडा.
हे असा कसा देवाचा देव ठकडा, देव
पायाने लंगडा.
असा कसा देवाचा देव ठकडा, देव का पायाने लंगडा. हे असा कसा देवाचा देव ठकडा, देव एका पायान लंगडा.
ए
वाळवंटी जातो कीर्तन करीतो,
वाळवंटी जातो कीर्तन करीतो. वा चित्रावणी.
संताशी झगडा, येतो साधू संताशी झगडा.
देव ठकडा, देव एका पायान लंगडा. ए असा कसा देवाचा देव
बछडा, देवा एका नाथाचा बछडा. ए असा कसा देवाचा देव
ठकडा, देव एका पायान लंगडा. असा कसा देवाचा देव ठकडा, देव एका पायान लंगडा.
देव एका
पायान लंगडा. अरे
एका जनार्दन.
सुरा श्यामल या ठिकाणी सानप महाराज ग्रुप मुक्कामी आलेला आहे आणि छोलेश्वर महादेव या असणारं जागृत देवस्थान नर्मदे हर. आणि या असणाऱ्या महादेवाच्या मंदिरामध्ये आज मुक्कामी आहोत. या असणाऱ्या सुरा श्यामल गावामध्ये या ठिकाणी सर्व परिक्रमावासियांची अतिशय सुंदर व्यवस्था जेवणाची, राहण्याची, बाकी सर्व आहे. नर्मदे हर. साधारणतः नारेश्वरपासून सुरा श्यामल 17 किलोमीटर अंतरावरती आहे. नर्मदे हर. सुरा श्यामल या ठिकाणी रात्री भोजन प्रसाद घेत असताना सानप महाराज ग्रुप. नर्मदे हर.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण हरे राम हरे राम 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 हरे हरे, कृष्ण हरे कृष्ण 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 हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण. नर्मदे हा, नर्मदे हा.
हा लाडू तुम्हाला घेऊन.